तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
तब्बल 17 महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर निपाणीला मिळणार नगराध्यक्ष. निपाणी नगरपालिकेच्या नगराध्यक्ष व उपनगराध्यक्ष पदाची निवडणूक गुरुवार दिनांक 29 ऑगस्ट रोजी घेण्यात येणार आहे. निवडणूक कार्यक्रम प्रांताधिकारी सुभाष संपगावी यांनी सोमवारी जाहीर केला. 17 महिन्यापासून निपाणी पालिकेवर प्रशासकीय राजवट आहे. नगराध्यक्ष पद महिलेसाठी तर उपनगराध्यक्ष पद ओबीसी अ गटासाठी राखीव आहे. यापूर्वी 2.5 वर्षे भाजपचे नगराध्यक्ष जयवंत भाटले व उपनगराध्यक्ष म्हणून नीता बागडे यांनी कार्यभार सांभाळला होता. विद्यमान स्थितीत भाजपकडे 14 तर काँग्रेस व राष्ट्रवादीकडे 16 नगरसेवकांचे पाठबळ आहे. ज्येष्ठ नगरसेविका नगीना हैदर मुल्ला यांचे निधन झाल्याने एक जागा रिक्त आहे. पालिकेत आमदार व खासदार हे पदसिद्ध नगरसेवक असल्याने त्यांनाही मतदानाचा अधिकार आहे. भाजपकडून नगराध्यक्ष पदासाठी सोनल कोठडिया, अरुणा मुतकुडे व गीता पाटील इच्छुक आहेत. काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस गटातून अनिता पठाडे व शांती सावंत इच्छुक आहेत. पालिकेत राष्ट्रवादी काँग्रेसकडे नगरसेवकांचे संख्याबळ अधिक असल्याने या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस बाजी मारणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. पालकमंत्री सतीश जारकीहोळी निपाणी पालिकेच्या राजकारणात लक्ष देणार का, याकडेही कार्यकर्त्यांचे लक्ष लागले आहे. ही नवी निवड 13 ते 14 महिन्यांसाठी असणार आहे.